झाडाचं अन्न औषध बनलं तर? मित्रांनो, अगदी व्यवस्थित तुम्ही ऐकलेलं आहे की झाडाचं अन्न हे औषध म्हणून काम करत असतं. मग झाडाचं अन्न जर औषध म्हणून काम करत असेल तर आपल्याला फवारणी करायची गरज का पडते? अगदी सर्वसामान्याला पडणारा हा प्रश्न आहे. पण आपण ऐकतो की वेगवेगळ्या फवारण्या आपल्याला दरवर्षी दरवेळी आपल्याला कराव्या लागतात. मग झाडाला जे आपण अन्न देतो ते औषध म्हणून का काम करत नाही, त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत की अन्न औषध म्हणून काम कसं करतं. प्रत्येक झाडाचं एक स्ट्रक्चर असतं आणि त्या झाडामध्ये अँटीबॉडीज म्हणून काही पेशी काम करत असतात. ह्या अँटीबॉडीज म्हणजे रोगप्रतिकारशक्ती वाढवणाऱ्या पेशी असतात, जे की झाडाला रोगापासून दूर ठेवत असतात. म्हणून ज्या झाडामध्ये अँटीबॉडीज जास्त आहेत ते झाड आपल्या वेगवेगळ्या रोगाला बळी पडत नसतं. अँटीबॉडीज प्रेझेंट आहेत तोपर्यंत ते झाड कुठल्याही बॅक्टेरियाला, कुठल्याही फंगसला आणि कुठल्याही रोगाला बळी पडत नाही. पण जेव्हा हे अँटीबॉडीज कमी होतात अशा वेळी झाड हे रोगाला बळी पडत असतं. अँटीबॉडीज स्वतःच्या पेशीला क्लोनिंग तयार करत असतात आणि हे क्लोनिंग RNA तयार करत असतं. आणि हे RNA काय करतं की पेशीमध्ये किंवा झाडामध्ये जे वेस्ट मटेरियल आहे त्याला बाहेर फेकलं जातं. म्हणजे वेस्ट मटेरियलच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची फंगल, वेगवेगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया हे झाडाच्या बाहेर फेकले जातात. म्हणजे झाड हे निरोगी होतं, झाड रोगाला बळी पडत नाही. ही सिस्टम प्रत्येक झाडामध्ये असते. आता आपण पाहूया की झाड रोगाला बळी का पडतं. अन्नद्रव्याचा साठा जोपर्यंत स्ट्रॉंग आहे तोपर्यंत अँटीबॉडीज तयार होणं चालू राहते. पण जेव्हा अन्नद्रव्याचा पुरवठा कमी जास्त होतो अशा वेळी हे अँटीबॉडीज बनवणं बंद होतं आणि अँटीबॉडीज बंद झाल्या की झाड स्ट्रेसमध्ये जातं. अँटीबॉडीज तयार होण्यासाठी आपल्या झाडामध्ये स्टोरेज असणं गरजेचं आहे. स्टोरेजवर माझा सेपरेट व्हिडिओ आहे, आय बटनमध्ये मी लिंक देतो, तो जाऊन बघा. हे स्टोरेज असल्यामुळं झाडामध्ये अँटीबॉडीज तयार होतात आणि हे स्टोरेज तयार करण्यासाठी अन्न लागत असतं आणि हे अन्न मिळवण्यासाठी आपल्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थित असणं गरजेचे असतात. झाडाला जेव्हा अन्नद्रव्याची गरज असते तेव्हा झाडाला जर अन्न नाही मिळाले तर झाड स्ट्रेसमध्ये जाते. जसे झाड स्ट्रेसमध्ये जाते तसं ते काय करतं की अँटीबॉडीज बनवण्यासाठी स्टोरेजचा वापर करतं. पहिले ते झाडाचं जे मेन स्ट्रक्चर असतं त्यातलं स्टोरेज वापरतं आणि त्यातलं स्टोरेज संपलं की ते फळ, फूल, पान यामधलं स्टोरेज वापरायला सुरुवात करतं. आणि जेव्हा ह्या सगळ्यामधलं स्टोरेज संपतं अशा वेळी झाडाला अँटीबॉडीज बनवणं बंद करावं लागतं, कारण त्याकडे स्टोरेज नसतं. आणि जेव्हा अँटीबॉडीज बनवणं झाड बंद करतं तेव्हा झाड हे अतिशय स्ट्रेसमध्ये जातं आणि ते स्वतःचं संतुलन गमावतं. कारण एकतर स्टोरेज नाही आहे, दुसरी गोष्ट अशा वेळी जर हवामानामध्ये बदल झाला तर त्या झाडाला आणखीन स्ट्रेसमध्ये जातं आणि आणखीन ते झाड आपलं नियंत्रण सोडतं आणि शेवटी ते झाड आपल्या रोगाला बळी पडतं. आणि रोगाला बळी पडलं की त्याला पहिला रोग येतो तो म्हणजे फंगल म्हणजे बुरशी. कारण सर्वात पहिला झाडावर येणारा रोग तो म्हणजे बुरशी आहे आणि झाड बुरशीला बळी पडतं आणि झाडाची पानं ही पिवळी होतात. झाडाची पानं पिवळी झाली की कुठल्या प्रकारचं अन्न तयार करण्याचं काम या ठिकाणी होत नाही आणि मग आपण कितीही चांगलं औषध फवारलं तरी झाड रिस्पॉन्स देत नाही. अशा वेळी आपल्याला ते प्लॉट पूर्णतः सोडून द्यावा लागतो आणि आपण त्या झाडाला किंवा त्या प्लॉटला व्हायरस आला असं समजलं जातं आणि अख्खा प्लॉट आपण सोडून देतो. वरील सर्व गोष्टीचा विचार करता आपल्याला झाडामध्ये रोग येऊ द्यायचा नाही आहे, झाडामधलं स्टोरेज कमी होऊ द्यायचं नाही आहे आणि झाडामधल्या अँटीबॉडीज बनण्याची जी प्रक्रिया आहे यामध्ये खंड पडू द्यायचा नसेल तर झाडाला योग्य अन्नद्रव्याचा पुरवठा करणं गरजेचं आहे. आता हा योग्य पुरवठा होण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मातीचं आरोग्य. मित्रांनो, मातीचं आरोग्यामध्ये चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यात पहिला आहे की मातीचा EC म्हणजे इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी, दुसरा आहे मातीचा pH जो की अतिशय महत्त्वाचा आहे, आणि तिसरा आहे की मातीचा ऑर्गॅनिक कार्बन, तो कार्बन किती आहे, आणि चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे bacterial colony. जर bacterial colony डिस्टर्ब झाली तर जमिनीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी कमी पडतात, झाडाला अन्न कमी पडते, जमिनीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी तयार होतात आणि पाहिजे ते अन्नद्रव्य झाडाला न मिळाल्यामुळं झाड त्याच्या पूर्ण बॉडी स्ट्रक्चरमध्ये अँटीबॉडीज बनवत नाही. मित्रांनो, योग्य प्रकारे झाडाला अन्न मिळावं यासाठी आपण जीवाणू वापरणं खूप गरजेचं आहे. आमच्याकडे एक सॉईल इन्हॅन्सर नावाचं एक जीवाणू कल्चर आहे ज्यामध्ये 8 प्रकारचे जीवाणू आहेत. यामध्ये नत्र विरघळणारे 3, स्फुरद विरघळणारा 1, पालाश विरघळणारे 2, झिंक विरघळणारा 1, त्याचबरोबर सुडोमोनस आणि डिकम्पोजर असे एकूण 8 प्रकारचे जीवाणू एकत्र असलेलं पॉकेट आपण मार्केटमध्ये काढलेलं आहे. अतिशय कमी किमतीमध्ये आपण हे घरपोच देतो. त्यानंतर दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पाणी व्यवस्थापन. बघा, जर आपल्याला झाडाला 100% अन्न मिळवायचे असेल तर पाणी व्यवस्थापनावर भर देणं गरजेचं असतं. त्यामध्ये पाण्याचा TDS खूप महत्त्वाचा आहे, दुसरा आहे पाण्याचा pH हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे वापसा कंडिशन जमिनीमध्ये असणं गरजेचं आहे. कितीही पाणी देत बसलो तर वापसा कंडिशन होणार नाही आणि वापसा कंडिशन नाही झालं तर झाडं अन्नद्रव्य उचलत नाहीत, मुळं ब्लॉक होतात आणि मुळं सडतात सुद्धा. आणि जेव्हा मुळं ब्लॉक होतात, मुळं सडतात, तर अशा वेळी झाडाला अन्नद्रव्य कमी पडतं आणि परिणामी झाड हे अँटीबॉडीज तयार करण्यामध्ये सक्षम राहत नाही. अशा वेळी ते रोगाला बळी पडतं. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्याच्या ज्ञानामध्ये भर पडेल आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्याच्या ग्रुपमध्ये पाठवा. So thank you, wish you wealth.